नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शेअर मार्केट जे आहे ही खरोखर एक रिस्की आहे की ती एक कुठेतरी गुंतवणुकीची संधी आहे, हा एक मुद्दा आपण आजच्या टॉपिकमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, जर जे बी काही नवीन लोक आलेले आहेत चॅनलवर, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे बी काही मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेअर मार्केट प्रॉपर बऱ्यापैकी लोकांना एक शेअर मार्केट, शेअर बाजार किंवा Stock market, कॅपिटल मार्केट ही सगळं माहिती आहे, परंतु एक ती खरंच एक इन्व्हेस्टमेंटची संधी आहे का खरं तर कुठंतरी एक मोठा धोका आहे, या गोष्टी कुठेतरी पडताळणी या गोष्टीची होणं गरजेचं आहे मित्रांनो. तर एक Stock market जर बघायला गेलं आपण तर एक पैसा जो बी काय आपण आपल्या एक अर्थव्यवस्थेत म्हणजे एक पैसा जो बी काय एक ॲसेट क्लास असतात मित्रांनो, की जे बी काय पैसे पैसे गुंतवण्याचे एक साधने असतात. पैसे गुंतवण्याचे एक मेन मेन मेजर जर साधने बघितले तर पहिलं असतं ते रिअल इस्टेट. रिअल इस्टेट म्हणजे काय की तुमची प्लॉटिंग, जमीन, जो बी काय गुंठा आहे तो रिअल इस्टेट. दुसरं असतं ते गोल्ड, सिल्वर म्हणजे कमोडिटी असतात ते, की त्याच्यातून पण लोक बऱ्यापैकी पैसा गुंतवतात. दुसरं तिसरं असतं ते फिक्स इन्कम असतोय. फिक्स इन्कम म्हणजे आपलं एफ डी, बॉन्ड. आणि चौथं जे असतंय ती चौथं असतंय ती इक्विटी मार्केट म्हणजे एक Stock market. ही एक चौथा ॲसेट क्लास आहे. म्हणजे ही असे एक जे बी काय इन्व्हेस्टमेंटचे पर्याय असतात त्यामध्ये बऱ्यापैकी माणसं इन्व्हेस्टमेंट करतात. एक Stock market ही एक कुठेतरी एक चौथा पाचव्या नंबरचा पर्याय असून जो बी काही एक मागचा इतिहास आहे त्या इतिहासामध्ये शेअर मार्केटने सगळ्यात ह्या जास्त तीन चार पर्याय जे आहेत गुंतवणुकीचे जे पर्याय आहेत त्या पर्यायापैकी सगळ्यात जास्त रिटर्न्स ही शेअर मार्केटने दिल्यात. मागच्या जर इतिहास जर पन्नास वर्षा शंभर वर्षाचा जर इतिहास काढला गुंतवणुकीच्या बाबतीत, मग मित्रांनो तरीसुद्धा इतकं शेअर मार्केट रिटर्न देत आहे तरीसुद्धा लोक शेअर मार्केटला आज का घाबरतात, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला का भेतात, त्याचे एक मूळ जी कारणं आहेत ती कारणं आपण आज बघणार आहोत. कारण की ती जर कारणं तुमच्यापर्यंत जर लक्षात आली, तुमच्यापर्यंत जर पोहोचली तर तुम्हालाही कुठेतरी एक शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास किंवा ट्रेडिंग करण्यास कम्फर्टेबल वाटेल. मग शेअर मार्केट एक पैशाचं एक सायन्स असते, पैशाचं एक लॉजिक आहे मित्रांनो. पैशामध्ये जेवढे आपण पैशासाठी रिस्क घेईल तेवढं आपल्याला रिटर्न्स येतात आणि जेवढं आपण पैशाला सेफ मार्गाने गुंतवल तेवढे रिटर्न्स कमी येतात. हे म्हणजे पैशाचं लॉजिक आहे. मग शेअर मार्केटमध्ये असू द्यात किंवा बाकीच्या कुठल्याही ह्याच्यात, तुम्ही पैशाला जास्त रिस्की ठिकाणी जर गुंतवलं तर त्याच्यातून रिटर्न्स येण्याचे चान्सेस म्हणजे कमी असतात, परंतु जर रिटर्न्स त्यातून आले तर तुमचा पैसा भरपूर वाढतो. मग तसं आज जर सोनं बघायला गेलं तर सोनं एक थोडं कमी रिस्की असल्यामुळं एक सहा सात टक्के वर्षाला रिटर्न देतं. एफ डी बघायला गेलं तर एक सहा सात पर्सेंट जास्तीत जास्त आठ पर्सेंटपर्यंत रिटर्न देते, कारण की ती एक सेफ असते. रिअल इस्टेट रिअल इस्टेट बी लॉंग टर्ममध्ये एक दहा दहा ते बारा टक्केच रिटर्न्स देते. म्हणजे एक वर्षाला जर समजा आपण एक दहा लाखाचा जर प्लॉट घेतला तर ती एक कुठेतरी एक अकरा साडे अकरा लाख किंवा जास्तीत जास्त बारा लाख असं एक कुठेतरी लाख दोन लाख रुपये त्याचं कुठेतरी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन होतं, म्हणजे वाढ होती आपल्या गुंतवणुकीत. मग तसं एक शेअर मार्केट जर बघायला गेलं, एक गुंतवणुकी आपण केलेल्या गुंतवणुकीतून रिटर्नच्या बाबतीत तर एक पंधरा ते अठरा टक्के एक असं ह्या अंदाजा अंदाजानुसार एक शेअर मार्केट असं रिटर्न देतं. परंतु कसं आहे, एक पंधरा ते अठरा टक्के म्हणजे ह्या बाकीच्या गोष्टीपेक्षा थोडी एक रिस्क जी आहे ती रिस्क जास्त प्रमाणात आहे स्टॉक मार्केटमध्ये. परंतु ही जर रिस्क जर आपल्याला मॅनेज करता आली आणि ही जर रिस्क जर आपल्याला समजत आली आणि ही रिस्क कमीत कमी करून जर आपण जास्तीत जास्त परतावा मिळवण्याचा प्रयत्न केला तर बऱ्यापैकी कुठेतरी रिस्क कमी होऊन, नॉलेज घेऊन कमी होऊन रिस्क आपणही कुठेतरी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवून जास्तीत जास्त पैसा कमवू शकतो. मग त्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे Stock market जे आहे ती एक रिस्की ठिकाण आहे. मग ती रिस्क कमी करायची जर असेल तर आपल्याला प्रॉपर शेअर मार्केट पूर्णपणे शिकून घ्यावं लागेल. मग ती प्रॉपर जर गुंतवणूक काय असती, ट्रेडिंग काय असती, म्हणजे एक जास्तीत जास्त पैसा गुंतवणूक केला पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये. मग ते गुंतवणुकीचे पर्याय काय असतात आणि गुंतवणुकीत म्हणजे कोणत्या कंपनीत गुंतवणूक करायची, चांगल्या कंपन्या कोणत्या असतात, वाईट कंपन्या कोणत्या असतात, ह्या सगळ्या गोष्टीचा एक प्रॉपर एक स्टॉक मार्केटचा म्हणजे एक असा मोठा एक विषय आहे. तो विषय बऱ्यापैकी लोकांनी कुठेतरी समजून घ्यायला पाहिजे आणि त्या त्या पद्धतीने जर तुम्ही स्टडी करत राहिलात तर शेअर मार्केट ही बाकीच्या बी गुंतवणुकीची साधनं आहेत, म्हणजे एक तीन चार गुंतवणुकीची साधनं आहेत आपल्या माणसासाठी अवेलेबल. ती एक कुठेतरी पाचवं शेअर मार्केट ही एक साधन बनून बऱ्यापैकी लोक कुठेतरी इन्व्हॉल्व शेअर मार्केटमध्ये होऊ शकतात. आज जर आपण प्रगतशील किंवा प्रगत म्हणजे प्रगत देशाचा जर डाटा जर बघितला तर त्याच्यात त्यांच्या लोकसंख्येच्या मानाने जास्तीत जास्त लोक जी आहेत ती स्टॉक मार्केटच्या रिलेटेड आहेत. का की त्या देशात त्या देशातील लोकांची कुठेतरी सुधारणा झाली, त्या देशात सुधारणा झाली आणि तिथले जी म्हणजे एक साक्षरता जी दर आहे म्हणजे एज्युकेशनल लोक जास्त आहेत आणि त्यांनी कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. तसं मलाही कुठेतरी एक माझ्या लिमिटेड नॉलेजनी असं वाटतं की आपलाही मराठी माणूस कुठेतरी शेअर मार्केटमध्ये यावा, त्यांनी गुंतवणूक शिकावी, ट्रेडिंग शिकावी. बऱ्यापैकी म्हणजे आपल्या चॅनलचा उद्देश हाच आहे की बऱ्यापैकी लोकांनी शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्व होऊन कुठेतरी एक Stock market असं फ्रेंडली कुठेतरी फ्रेंडली एक आर अल्टरनेटिव्ह इन्कम सोर्स बनावं आणि कुठेतरी गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय शेअर मार्केट एक माणसासाठी, आपल्या मराठी माणसासाठी उपलब्ध आहे, तो उपलब्ध व्हावा हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. जे बी काय मी जे बी काय व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी या चॅनलचा जे उद्देश आहे ते तुम्ही जर चॅनलला आपल्या सप सपोर्ट करतातच तरी बी जे बी काही Stock market रिलेटेड आपले मित्र आहेत त्यांना चॅनल शेअर करत चला, म्हणजे आपला जो चॅनलचा उद्देश आहे तो बऱ्यापैकी कुठेतरी कंप्लीट होई होईल आणि मलाही कुठेतरी कॉन्फिडन्स येईल किंवा तुमचा कुठेतरी व्ह्युअर्सचा रिस्पॉन्स येतोय. जे बी काही अडचणी वाटतात त्या कमेंट बॉक्समध्ये आपण टाकू शकतात. माझा प्रयत्न राहील की तुम्हाला बऱ्यापैकी एक गाईड करण्याचा शंभर टक्के माझा प्रयत्न राहील. ओके, धन्यवाद.